राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाला सुद्धा आता पिंपरी चिंचवडचे वेध लागलेत. पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांचा दोन दिवसाचा दौरा झाला. अजित पवारांच्या दौऱ्याला अगदी उत्स्फूर्त आणि प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाला. दोन दिवसामध्ये दादांनी शहर पिंजून काढलं, त्याच्या बातम्या आल्या, त्याचं विश्लेषण आलं आणि त्याच्यातून जी राजकीय खळबळ प्रामुख्याने भाजपमध्ये मिळाली. परंतु आता भाजपच्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाने आज तातडीने कलासागर हॉटेलला एक बैठक घेतली, सगळे पदाधिकारी बोलवले आणि पुढची व्यूहरचना त्याच्यामध्ये चर्चा केली. अजित पवारांची अजित पवारांचा दौरा झाला आणि त्याची दखल तातडीने कोणी घेतली असेल तर शरदचंद्र पवार पक्षाने, भाजपने अद्याप नाही. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडे मध्ये आपलं स्वागत करतो. पीसीबी मध्ये आताचा विषय जो आहे तो लेटेस्ट ब्रेकिंग न्यूज आहे तशी की आता कलासागर हॉटेलला म्हणजे आता चार साडेचार पाचच्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वे सर्वा राष्ट्रीय अध्यक्ष माजी कृषी मंत्री शरदचंद्र पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये ती बैठक होते. बैठकीतला विषय एकच, म्हणजे दोन तीन विषय तसे, महापालिका निवडणुका, महापालिका निवडणुकाच्या निमित्ताने या शहरामध्ये काय काय करायला पाहिजे. आपण महाआघाडी म्हणूनच ते निवडणूक लढणार आहेत, परंतु ते लढायची तर कोणत्या जागा, किती लढायच्या, काय लढायच्या. याशिवाय संघटनात्मक पातळीवरती आता जो शिथिल एकदम शैथिल्य आलेलं आहे, तिथे एकदम ढिलाई आहे संघटना. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची संघटना ही इथं काही दिसायलाच तयार नाहीये, त्याच्यामुळे तो एक विषय चर्चेला होता. आणि अजित पवारांचा परवा झालेला जो दौरा आहे त्याचा मतदारांवरती किती इम्पॅक्ट आहे हे शरद पवार यांना जाणून घ्यायचं म्हणून खासगी बैठक बोलवली आहे. बैठक अद्याप सुरूच आहे. त्याच्यामध्ये दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय संघटनाच्या दृष्टिकोनातून अशी एक चर्चा, अशी एक आग्रही मागणी आहे त्याच्यामध्ये की या पक्षाचे शहराध्यक्ष तुषारजी कामठे, तुषार कामठे जे माजी नगरसेवक आणि शहराध्यक्ष आहेत, ज्यांनी गेल्या दोन वर्षापासून शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष आहे त्याची धुरा सांभाळली आहे आणि ती भक्कमपणे ते एक एक खांबी तंबू आहे सगळा तो. परंतु आता त्यांच्या नावाला पक्षातूनच विरोध सुरू झाला. म्हणजे युवक अध्यक्ष इम्रान शेख काय किंवा बाकी इतर पदाधिकारी काय, देवेंद्र तायडे वगैरे, त्यांच्या तुषार कामठे यांना बदला अशी थेट मागणी त्यांनी आग्रहीपूर्वक लावून धरली. शरद पवारांकडे दोन तीन वेळा जाऊन आले. आता तो एक विषय त्याच्यामध्ये महत्वाचा आहे. मीटिंगमध्ये काय चर्चा होती काय नाही अद्याप माहीत नाही. त्या ह्या मीटिंगला कोण कोण उपस्थित आहेत? खासदार अमोल कोल्हे उपस्थित आहेत, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील ते उपस्थित आहेत, नंतर स्वतः दस्तूरखुद्द तुषार कामठे शहराध्यक्ष ते आहेत, देवेंद्र तायडे आहेत, प्रदेश प्रवक्ते रविकांत वरपे, प्रदेश युवकचे अध्यक्ष सुनील गव्हाणे, नंतर शहरातले युवक अध्यक्ष राष्ट्रवादीचे इम्रान शेख आहे, महिला अध्यक्ष ज्योती निंबाळकर हे सगळे उपस्थित आहेत. राहुल कलाटे हे त्यांचे चिंचवडचे विधानसभेचे उमेदवार होते, पण ते विदेश दौऱ्यावर आहेत. अजित गव्हाणे हे भोसरी विधानसभेचे उमेदवार होते, परंतु त्यांनी त्यांच्या अठ्ठावीस सहकाऱ्यांसह, माजी नगरसेवकांसह पुन्हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, त्याच्यामुळं ते पण ड्रॉप झाले. सुलक्षणा शिलवंत ज्या पिंपरी विधानसभा मतदारसंघातून लढल्या त्या सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. बैठकीत काय चर्चा होते ते माहीत नाही. मी आता ब्रेकिंग न्यूज म्हणून फक्त तुमच्याशी संवाद साधतोय, नंतर दुसरा व्हिडिओ मी त्याच्यावरती स्वतंत्र करणार आहे. पण प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जे इथली इथला मतदार आहे, हा मतदार प्रामुख्याने शरदचंद्र पवार शरद पवार यांना मानणारा फार मोठा वर्ग आहे. कारण या शहराची बांधणी, या शहराची प्राधिकरणापासून, महापालिकेपासून वेगवेगळ्या प्रकल्पांमध्ये दस्तूर खुद्द शरद पवारांनी सुरुवातीपासून लक्ष घातलं होतं. प्राधिकरणाकडून दोन सेक्टर, पंधरा सेक्टर नंबर पंधरा एक आणि पंधरा ए टेल्कोला दोनशे अठ्ठ्याऐंशी एकर जमीन तिथं टेल्कोचा विस्तार केला. इलेक्ट्रॉनिक झोनसाठी सेक्टर सात आणि दहा हे देऊन तिथे इलेक्ट्रॉनिक झोन स्वतंत्र भोसरीला केला. म्हणजे इथले बरेच मोठे मोठे विषय आहेत की जे शरदचंद्र पवार म्हणजे शरद पवार हे केंद्रात मंत्री असताना जे एन आर एम मध्ये जवाहरलाल नेहरू रोजगार योजनेमध्ये, जवाहरलाल नेहरू शहर पुनर्निर्माण प्रकल्पामध्ये पिंपरी चिंचवडचा समावेश नव्हता, फक्त पुण्याचा होता. पण पवार साहेब केंद्रात मंत्री असताना त्यांनी हे शहर त्याच्यामध्ये घ्यायला पाहिलं आणि ते ते त्यांच्या आग्रहाखातर ते जे एन आर मध्ये आले आणि दोन एक हजार कोटी रुपये शहराला मिळाले. स्मार्ट सिटीमध्ये सुद्धा पिंपरी चिंचवडचा तसा समावेश नव्हता, पण पवार साहेबांनी तिथे सुद्धा आग्रह केला आणि तिथे सुद्धा स्मार्ट सिटीमध्ये पिंपरी चिंचवडचा समावेश झाला. म्हणजे अर्थात अजित पवार सुद्धा आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा यांनी सुद्धा त्यासाठी शिफारस केलीच होती. परंतु त्यांची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फार मोठी या शहरामध्ये विविध घडामोडीमध्ये त्यांचा फार मोठा वाटा असतो. एच ए कंपनी बंद पडायला आली होती, एच ए कंपनीला पुनरुज्जीवन करण्यासाठी किंवा एच ए कंपनी एकदम डेड झाली होती, तिला मदत मिळवून देण्यासाठी केंद्र केंद्र सरकारमधून वारंवार त्यांनी मदत केली. एकोणीसशे एकोणनव्वदचा टेल्कोचा संप झाला होता, त्याच्यामध्ये सुद्धा शरद पवारांची मध्यस्थी होती. अन्यथा रतन टाटा त्यावेळेस टेल्कोचे अध्यक्ष होते, त्यांनी सांगितलं इथून मी कंपनी उचलून सरळ जमशेदपूरला नेतो. म्हणजे थोडक्यात इथला औद्योगिक जो कलह निर्माण झाला होता तो सुद्धा थांबवण्याचं काम शरद पवारांनी केलं. पण बजाज ऑटोचे जे संपाची संपामध्ये गोळीबार झाला त्याच्यामध्ये एक शहीद झाले कामगार, पण त्याचा ठपका सुद्धा शरद पवार यांच्यावर सत्याहत्तर अठ्याहत्तरची ती घटना आहे. तर या शहराशी निगडीत शरद पवार का आहेत? तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुरुवातीच्या जुन्या रचनेत पिंपरी चिंचवडचा समावेश होता. त्यांच्या सात आठ वेळा शरद पवार खासदार झाले, तर त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवडकरांचं फार मोठं योगदान आहे. म्हणून शरद पवार आणि पिंपरी चिंचवड हे एक घट्ट समीकरण. आणि ते केंद्रात मंत्री झाल्यापासून त्यांनी या शहराचे सूत्र सगळे अजित पवारांकडे सोपवले आणि सतरा अठरा वर्ष अजित पवारांनी ते व्यवस्थित पार पाडले. परंतु आता दोन राष्ट्रवादी स्वतंत्र झाल्यामुळे पुन्हा शरद पवार यांना पिंपरी चिंचवडमध्ये लक्ष घालावं लागतंय. आणि आता अजित पवारांची राष्ट्रवादी वेगळी आहे. जरी अजित पवारांचं इथं वर्चस्व आहे, दबदबा आहे, कार्यकर्त्यांचा जाळा आहे, तरी सुद्धा जुना जाणता जो काँग्रेसचा काळातला वर्ग आहे, जो शरद पवारांना मानणारा फार मोठा वर्ग आहे, जुना जाणता तो आहे. परंतु आता दोन जनरेशन पुढे गेलेली आहेत, त्याच्यामुळे नवीन पिढी काय तितकी अजून त्यांच्या संपर्कात किंवा या शहरातली नवीन पिढी जी आहे ती शरद पवारांच्या काँग्रेसमध्ये बरोबर तशी नाही आहे. परंतु इथे एक आवर्जून सांगायला पाहिजे तुम्हाला की गेल्या विधानसभा निवडणुका झाल्या तर तीनही विधानसभा भोसरी, चिंचवड, पिंपरी या तीनही विधानसभांमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार भाजपच्या विरोधामध्ये होते. म्हणजे महायुतीच्या विरोधात महाआघाडी अशी ज्यावेळेस लढत झाली होती त्यावेळेस चिंचवडमधून राहुल कलाटे होते, पिंपरीमधून सुलक्षणा शिलवंत होत्या आणि भोसरीमधून अजित गव्हाणे होते. त्यांनी मतं घेतली महाआघाडी म्हणून, ती सुद्धा लक्षवेधी आहेत, तितकी म्हणजे सहज घेण्यासारखी नाही आहेत. त्यावेळेसची म्हणजे तीनही मतदारसंघा मिळून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला जवळपास चार लाख मतं मिळाली, not a joke. त्याच्यामुळे आणि ती महाआघाडी म्हणून मिळालेली आहे. त्याच्यामध्ये ठाकरेंची शिवसेना होती, काँग्रेस होती, त्यांचा सुद्धा वाटा आहेच अर्थात, परंतु धनुष त्यांचं जे चिन्ह आहे तुतारी, या चिन्हावरती ती मतं मिळालेली आहेत. भोसरी विधानसभा मतदारसंघाबरोबर पूर्वी झालेली लोकसभा निवडणूक जिथे खासदार अमोल कोल्हे हे खासदार झाले, त्यांना सुद्धा भोसरीमधून फार मोठ्या प्रमाणावरती मताधिक्य मिळालं. त्यांना तुतारीवरती या शहरामध्ये निवडणूक झालेली आहे आणि महापालिका निवडणुकीमध्ये तुतारी तशी प्रचाराचा नवीन काय भाग राहिलेला नाहीये. त्यावेळेस पहा अमोल कोल्हे यांना तुतारीला गव्हाणे यांना, अजित गव्हाणे यांना एक लाख त्रेपन्न हजार मतं भोसरीमधून मिळाली महेश रणगे यांच्या विरोधामध्ये. जरी ते पराभूत झाले असले तरी ती मिळालेली मतं ही लक्षवेधी आहेत. चिंचवडमधून राहुल कलाटे यांना एक लाख अठ्ठेचाळीस हजाराच्या पुढे मतं मिळाली, त्यांना पिंपरीमधून सुलक्षणा शिलवंत यांना पंच्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर हजार मतं मिळाली होती. असं सगळं जर गणित पाहिलं तर इथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचाही मतदार त्या प्रमाणामध्ये शरद पवारांना मानणारा मतदार आहे. म्हणून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं जितकं मोठं वर्चस्व आहे त्याच्या किमान नाही म्हटलं तरी तीस चाळीस टक्के पन्नास टक्के म्हणा विरोधामध्ये शरद पवार यांच्या फॉलोअर्सची संख्या आहे आणि त्याच्यामुळे ते सुद्धा परिणाम करू शकतात. मग महापालिका निवडणूक कशी लढायची, त्याच्यामध्ये एकशे अठ्ठावीस या महापालिकेत जागा आहेत, त्यापैकी कोणती जागा घ्यायची, किती घ्यायची वगैरे वगैरे ह्याच्यावरती ती चर्चा सुरू होईल. आता निवडणुका होतील नाही होतील, केव्हा होतील हे अद्यापर्यंत नक्कीच रोज नवीन नवीन कानावर होतं, त्याच्यामुळं कसं निश्चित सांगतात नाही, परंतु नोव्हेंबर अखेर किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये निवडणुका होण्याची आता तूर्त शक्यता अशी वाटते. आजचा जो विषय कलासागरच्या ह्याच्यामध्ये होता, तातडीने बैठक बोलवण्याचे कारणच एक आहे की अजित पवारांचा जो दौरा झाला पिंपरी चिंचवडचा, त्या दौऱ्याला मिळालेला जो प्रतिसाद होता, अजित पवारांनी घर टू घर किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांच्या दुसऱ्या फळीला थेट हात घातला म्हणजे पहिले त्यांचे शिलेदार सगळे आहेत पहिल्या रांगेतले, त्याच्याशिवाय दुसरी रांग सुद्धा दुसऱ्या ह्याच्यातले शिलेदार जे आहेत त्यांना सुद्धा त्यांनी हाताशी घेतलेलं आहे. त्यांना या शहराचा महापौर करायचा आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवारांना. आणि त्यांनी त्या दृष्टिकोनातून जी तयारी सुरू केलेली, जी इथं मशागत सुरू केलेली पिंपरी चिंचवडमध्ये, ती पाहिली आणि त्यांना मिळणारा प्रतिसाद पाहिला तर बाकी सगळ्या पक्षांनी त्याची गांभीर्याने दखल घ्यायला पाहिजे. ती पहिली दखल घेतली असती शरदचंद्र पवार पक्षाने. आता उद्या समजा शरद पवार अजित पवार एकत्र आले तर आणखी दुधात साखर <laughs> तसं होईल नाही होईल ही फक्त चर्चेचा विषय आहे तो, ते शक्यता आता तूर्त तरी काही दिसत नाही. परंतु त्या दृष्टिकोनातून मग संघटना बांधणी करायची महापालिका निवडणुकीसाठी तर काय काय करायला पाहिजे, म्हणून त्यांनी पहिला त्याच्यातला अजेंडा असा आहे की शहराध्यक्ष बदला म्हणून कार्यकर्त्यांची मागणी, का तर ते निष्क्रिय आहेत वगैरे वगैरे, तो ठपका ठेवला होता, कुठल्या बैठका होत नाहीत. आणि तुषार कामठे यांच्या बाबतीमध्ये अशी एक गुप्त गुप्त अशी एक चर्चा पण किंवा वदंता म्हणू की ते भाजपच्या वाटेवरती आहेत, भाजपने त्यांना गळ टाकलेला आहे, अशी पण शक्यता आहे. त्याच्यामुळं तुषार कामठे यांनाच बदला असा आला, पण दुसरं समर्थ नाव, समर्थ पर्याय दिसत दिसत नाहीये. शरद पवार स्वतः तुषार कामठे यांना बदलायला राजी नाहीत. त्याचं कारण पक्ष संघटना चालवायची म्हटले तर तो जो महिन्याला लागणारा खर्च आहे किंवा ज्या पद्धतीने अध्यक्ष म्हणून सत्ताधारी पक्षांवरती समोर भाजपवरती किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीवरती टीका करायला पाहिजे, तसं टीका करणारं दुसरं एक समर्थ नेतृत्व म्हणजे आर्थिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या भरभक्कम नेतृत्व दुसरं पर्याय समोर दिसत नाही. त्याच्यामुळे तुषार कामठे यांना लगेच बदलतील अशी शक्यता दिसत नाही. निवडणुका तोंडावर आहेत आणि अशा वेळेस जर शहराध्यक्ष बदलला तर त्याचा वेगळा संदेश जाऊ शकतो आणि त्याचा संघटनेवरती परिणाम होऊ शकतो. कारण दुसरी फळी जी पाहिजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला ती कार्यकर्त्यांची फळी समोर दिसत नाहीये. आणि जुनं जाणतं एक नाव या शहराचे माजी महापौर आणि या शहरातल्या राजकारणाचे ज्याला चाबी माहिती होती ते आझमभाई पानसरे यांचं सुद्धा नाव शहराध्यक्षपदासाठी चर्चेत येतंय की जेणेकरून पक्ष संघटना त्यांच्या समर्थकांमुळे किंवा त्यांच्या ओळखी पाळखी परिचय जुना जो त्यांचं नेटवर्क आहे ते वापरून पक्ष संघटना बळकट करायची असा एक प्रयत्न त्याच्यामध्ये आहे. पण ते होण्याची शक्यता तशी तरी तूर्त असं वाटत नाही. आझमभाई पानसरे हे शरद पवारांचे निस्सीम भक्त. शरद पवार यांच्यामुळे आझमभाईंचं या शहरामध्ये वर्चस्व निर्माण झालं, त्यांना राजकारणामध्ये एक बळ मिळालं होतं. त्यांना खासदारकीची उमेदवारी मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार नऊला शरद पवार यांनी दिली होती. चिंच हवेली मतदारसंघामधून, विधानसभा मतदारसंघातून आझमभाई पानसरे यांना उमेदवारी शरद पवार यांनी आग्रहपूर्वक दिली होती. अजित पवारांचं त्यांचं तसं तितकंसं सूत जुळलं नाही पहिल्यापासूनच, कारण आझमभाई पानसरे हे शरद पवारांचे फॉलोअर आहेत.
ते हे हे सगळं राजकारण, अंतर्गत राजकारण त्याचा याच्यात परिणाम होतो. पण असं एक नाव आझमभाई पानसरेंचं पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष म्हणून पुढं चर्चेत आलेलं आहे. निर्णय झालेला नाही. प्रत्यक्षामध्ये आझमभाई पानसरे सध्या फिजिकली म्हणजे तब्येतीने तसे एकदम कमकुवत आहेत, त्यांची तब्येत ठीक नसते अजूनही. परंतु शहराध्यक्ष म्हणून त्यांचं नाव जर घेतलं तर जुनं जुनं जे नेटवर्क आहे ते पुन्हा जागं करता येईल आणि संघटना बळकट करता येईल. कदाचित कार्याध्यक्ष म्हणून नवीन एखादा नियुक्त करता येईल विविध कामांसाठी, असाही प्रयत्न चाललेला आहे. प्रत्यक्षात होईल की नाही होईल माहीत नाही, परंतु हा विषय आता चर्चेला आला संघटनात्मक दृष्टिकोनातून. इथे निवडणुका लढवायच्या तर एकशे अठ्ठावीस पैकी किती जागा लढवायच्या असा आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये तो एक विषय चर्चेला आलेला आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची संभाव्य उमेदवार कोण कोण असतील या संदर्भातही त्याच्यामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. अमोल कोल्हे यांनी, खासदार अमोल कोल्हे यांनी पिंपरी चिंचवड शहरामध्ये लक्ष घालावं, त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवावी पुढच्या महापालिका निवडणुकांची, अशी पण मागणी होती आता त्याच्यामध्ये. कारण अमोल कोल्हे हे एक फरडे वक्ते आहेत, त्यांना या शहराची नसनस माहिती आहे. या शहरातली महापालिका, पी एम आर डी असू दे, एम I D C असू दे किंवा बाकी रेड झोन काय, पाणी प्रश्न काय, अनधिकृत बांधकामाचा प्रश्न काय, याच्याविषयी त्यांना माहिती आहे. आणि भाजपचे आमदार महेश लांडगे असू देत किंवा शंकर जगताप इकडे असू देत किंवा इथं राष्ट्रवादी काँग्रेस शरद आपला अजित पवारांची त्याचे अण्णा बनसोडे जे विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत ते असू देत, त्यांच्याविषयी जर बोलायचं असेल तर त्या तोडीचा एक चांगला वक्ता कोण असेल तर डॉक्टर अमोल कोल्हे. खासदार महाशयांकडे महोदयांकडे ही जबाबदारी द्यावी अशी पण एक चर्चा आहे त्याच्यामध्ये. निर्णय काय होतो माहीत नाही, पण हे आता एक सांगतो. आणि एक आहे, शरद पवार यांच्या पक्षाकडे विधानसभाच्या काळामध्ये जी ओह भरती सुरू झाली होती ती विधानसभा निकाल लागला आणि त्याच्यानंतर एकदम ओहोटी आली, ते खाली आता काही दिसायला तयार नाही. म्हणजे आता इव्हन शहराध्यक्ष पर्यायी कोणतं नाव घ्यावं तर ते नाव सुद्धा समोर यायला तयार नाही. या पक्षाची ताकद किती आहे त्याची चाचपणी पवार साहेब करतील, त्याच्यानंतर पुढचे निर्णय होतील. शहराध्यक्ष बदलेल नाही बदलेल माहीत नाही, परंतु एक नक्की आहे की या हालचाली ज्या आहेत त्या आगामी महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सुरू आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांची विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, म्हणजे काका पुतण्यांच्या दोन राष्ट्रवादीमध्ये या शहरामध्ये अनेक ठिकाणी लढती, संभाव्य लढती शक्य आहेत. त्याच्यामुळे पुढे काय होतं ते आपण नंतर बोलूच. तूर्त फक्त हाच विषय होता की शरदचंद्र पवार यांची या उपस्थितीमध्ये खास बैठक. धन्यवाद.